MCA club Vandre Kurla complex येथे आज झालेल्या पदवीधर संवाद व वचननामा प्रकाशन कार्यक्रमात युवासेना प्रमुख शिवसेना नेते आमदार Aaditya Thackeray यांनी पदवीधरांशी संवाद साधला. यावेळी मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर भालचंद्र मुणगेकर आणि मुंबई पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार ॲडव्होकेट अनिल दत्तात्रय परब आदी उपस्थित होते.
मला वाटतं पदवीधर म्हणजे दोन्ही बाजूंचे तुम्ही लोक आता पकडली पाहिजेत, KG to PG आणि PGच्या पुढचे पण. कारण नाहीतर प्रश्न हा पडतो की KG to PGमध्ये जे अडकलेले मुलं मुली आहेत, तरुण विद्यार्थी आहेत, आत्ताच मुंगेकर जे सर जे सांगत होते की अनेक विषय असे आहेत ज्याला राजकीय लोक हात लावायला घाबरतात. युनिव्हर्सिटीबद्दल विचारायला गेलं तर घाबरतात, तिथे जे परीक्षा असतात त्याच्याबद्दल काही बोलायला घाबरतात, कारण दोन्ही बाजूचे प्रश्न असतात. काही लोक असे पण असतात की तुम्ही आमच्या विषयांमध्ये येऊ नका कारण आम्हाला मार्क जे मिळाले ते योग्यच आहेत. काही काही मुलं मुली अशी असतात की नाही, आम्हाला जे आमच्याबरोबर झालं तो अन्याय आहे आणि तिथे तुम्ही लक्ष घातलंच पाहिजे. आता कालचाच जर विषय घेतला, आज आम्ही राज्यपाल महोदयांना भेटून आलो, इथे सेनेटचे सदस्य काही बसलेले आहेत. आपली देखील आता निवडणूक कधी लागणार आहे मला माहिती नाही, आज आम्ही विनंती करून आलो आपल्या वतीने. मी आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगेन घाबरू नका, ती निवडणूक आल्यानंतर कळेल तुम्हाला, कारण गेले 6-8 महिने आपण सेनेटची निवडणूक नोंदणी, चला घरोघरी जा नोंदणी करून या, पदवीधर निवडणूक घरोघरी जा नोंदणी करून या. पण ही मेहनत आता आपल्याला त्याचं फळ दिसायला लागलेलं आहे, कारण ही सीट देखील आपल्या हातात आलेली आहे, जिंकणार आहोत असा विश्वास घेऊन आपण ही निवडणूक लढत आहोत. आणि मुळात ही पण निवडणूक जी आहे सेनेटची, ती भाजपला पक्क माहिती झालेलं आहे की ते जिंकू शकत नाही, 10 पैकी 10 जागा आपल्याच आहेत आणि म्हणून त्यांना ही निवडणूक घ्यायची नाही आहे. पण आज पण आम्ही जेव्हा सेनेट सदस्य घेऊन राज्यपाल महोदयांना भेटायला गेलो होतो, मला आठवलं, कारण आजचा CETचा विषय होता, पण मला ते देखील चित्र डोळ्यासमोर आहे. शंकर नारायण साहेब आपले राज्यपाल महोदय होते त्यावेळी, दिलीप कारंडेजी आपल्या सोबत होते आणि आपण सगळे डेलिगेशन घेऊन राज्यपाल महोदयांना भेटायला गेलो होतो. विषय मला वाटतं असाच काहीतरी झाला होता, युनिव्हर्सिटीमध्ये अशीच थोडी बाचाबाची झाली होती, असेच विषय आपण तरुण विद्यार्थ्यांच्या हाती घेतले होते आणि त्यावेळी तत्कालीन VC साहेबांनी आपल्याला सस्पेंड केलं होतं, 10 लोकांना सस्पेंड केलं होतं. पण मला आठवतं की राज्यपालांनी जेव्हा भेट दिली आणि आम्ही त्यांच्या विषयासमोर मांडले, कदाचित त्यावेळी ते काँग्रेसचेच पक्षाचे होते, नंतर राज्यपाल म्हणून अर्थात कुठच्याही पक्षाचे नसतात, पण त्या मिनिटाला त्यांनी हा पक्षपात केला नाही की तुम्ही शिवसेनेचे आहात किंवा विरोधी पक्षाचे आहात. शंकर नारायण साहेबांनी लगेच सांगितलं की ते सस्पेन्शन वगैरे लगेच मागे घ्या आणि ह्यांच्या मागण्या ज्या आहेत ते 100% मान्य करा, कारण ह्या विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत.
हे चित्र फार दुर्मिळ होत चाललेलं आहे. आपल्या देशात जर पाहायला गेलं, आज UGC नेटचा आहे विषय, नीटचा विषय आहे, स्पर्धा परीक्षांचा विषय आहे. काल रात्री 12 वाजता वाटतं एक आता कायदा मंजूर झाला आहे की जो कोणी पेपर फोडेल त्याला 10 वर्षाची सजा होईल. आपल्याला आठवत असेल, लोकसभेच्या प्रत्येक भाषणात मी ही मागणी केली होती आणि हे वचन दिलं होतं, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर 10 वर्षाची सजा आपण त्याला करू. भाजपने काल केलं जरी असलं तरी त्याची अंमलबजावणी होणार आहे की नाही हा मोठा प्रश्न आहे, कारण ह्याचे धागेदोरे जे आहेत पेपर फुटीचे ते त्यांच्याच मंत्र्यांपर्यंत आणि त्यांच्याच ऑफिसपर्यंत पोचतात. आणि ह्या अन्यायाविरुद्ध आपण लढत असताना आज देखील जेव्हा आम्ही गव्हर्नर साहेबांना भेटलो, राज्यपाल महोदयांना भेटलो, त्यांनी देखील आम्हाला सांगितलं, त्यांचं देखील थोडं आम्हाला सांगितलं त्यांच्या मनात काय आहे. आणि सोमवारी की मंगळवारी ही MHCETचा जो विषय आहे, सोपा विषय आहे अनिल परब साहेब, एवढा सोपा विषय आहे की विद्यार्थ्यांची मागणी एवढीच आहे, पुनर् एक्झामची मागणी सांगतच नाहीत, सांगत नाहीत की आम्हाला पुनर्परीक्षा द्यायची आहे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही पर्सेंटाईल दाखवले ठीक आहे, आम्हाला मार्क किती मिळाले ते तर कळू द्या, कुठे बरोबर होतो कुठे चुकलो होतो ते तर कळू द्या. बरं एवढंच काय, तर त्याच्याही पुढे जाऊन असं झालेलं आहे काही काही कमी मार्क मिळाले लोकांना जास्ती पर्सेंटाईल मिळालेलं आहे आणि जास्ती मार्क मिळाल्यानं कमी पर्सेंटाईल मिळाले. 54 चुका, 54 चुका मुंगीकर साहेब तुम्ही मला सांगा पेपरमध्ये होऊ शकतात का? आज 3 डायरेक्टर ह्या शिक्षण खात्याचे येऊन मुंबईत प्रेस कॉन्फरन्स घेऊन गेले आणि त्यांचं एक्सप्लेनेशन काय असेल, कारणं काय दिलेत? नाही, हे वर्षानुवर्ष ही प्रथा चालू आहे, मागच्या वर्षी 40 चुका झाल्या, यावर्षी 54 चुका झाल्या. आता तुम्ही मला सांगा, ह्याच्यात लाज वाटण्यासारखी गोष्ट असायला पाहिजे, तिथे यांना अभिमान आहे की ही एक प्रथा परंपरा चालू आहे वर्षानुवर्ष. ह्या काही गोष्टी आहेत ना, ह्याच्यावर आपण बोलणं गरजेचं आहे, ह्याला विषय हा घेऊन त्या विधान परिषदेत मांडणं गरजेचं आहे आणि 3 महिन्यात जेव्हा आपलं सरकार येईल तेव्हा योग्य त्या लोकांवर कारवाई देखील करणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी आपण लढत आहोत.